नमस्कार मित्रांनो, मी चंदन गावडे, Agrotech Sindhudurg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नारळाची काढणी. चला तर मग मित्रांनो, नारळ काढणीविषयीचा हा सविस्तर व्हिडिओ आपण बघूयात. मित्रांनो, सध्या नारळाच्या बाबतीत प्रमुख समस्या आहे ती म्हणजे नारळाची काढणी. कोकणात तर जवळपास 50 ते 60 फूट उंच नारळाची झाडे आहेत आणि सध्या नारळ काढणीसाठी माणूस मिळत नाही. आणि शहरी भागात आपण जर बघितलं तर बंगल्यासमोर, बिल्डिंगच्या सभोवताली आपण शोभेसाठी नारळ लावतो, ते उंच झाले आहेत आणि त्यांच्या काढणीसाठी पाहिलं तर 100 ते 150 रुपये आपल्याला प्रति झाड मोजावे लागतात. आणि नारळ काढायला माणूस मिळत नसल्याने पुणे मुंबईसारख्या ठिकाणी 400 ते 500 रुपये एका झाडाचे नारळ काढायला घेतात. त्यातून नारळ मिळणार किती आणि खर्च किती याच्यात काही गणितच बसत नाही. आणि कोकणात तर नारळावर चढण्यासाठी 100 ते 150 रुपये घेतात आणि हे सध्याच्या बाजारभावानुसार परवडत नाही. त्यात करून नारळावर जर 4 ते 5 नारळ असतील तर ते मुळीच परवडत नाही. आणि यावर उपाय जर आपण पाहिला तर नारळावर चढायची जी शिडी आहे ती जर आपण वापरली तर आपण स्वतः घरच्या घरी नारळ काढू शकतो. आपल्याकडे सध्या 2 प्रकारच्या शिड्या उपलब्ध आहेत. एक म्हणजे बसून नारळावर चढायची आणि दुसरी म्हणजे उभं राहून नारळावर चढायची. आणि ही जी शिडी आहे ही MS स्टीलमध्ये उपलब्ध आहे आणि ही इतकी मजबूत आहे की 400 किलोपर्यंत वजन हे आरामात घेऊ शकते. स्टील असल्या कारणामुळे हे गंजत नाही. आणि हे जी शिडी वापरत असताना काही अपघात झाला किंवा एखादा माणूस झाडावरून पडला किंवा तर कंपनीकडून त्याला 1 लाख रुपयांचा इन्शुरन्स आणि 1 वर्षाची गॅरंटी मिळते. पण जरी 1 वर्षाची गॅरंटी असली तरी ही शिडी आजपर्यंत 20-20 वर्ष वापरल्याची उदाहरणं आपल्याला दिसतात. कुठल्याही प्रकारची हानी न होता आणि आजपर्यंत 20 वर्षात कंपनीकडून एकही रुपयाचा इन्शुरन्स दिला नाही, कारण की कोण पडलाच नाही. तसेच मजबूतीचा पूर्ण विचार करून ही शिडी बनवलेली आहे. या शिडीचा वापर करून नारळावर चढायचे झाले तर आपण बघूया. याला लेफ्ट आणि राईट असे 2 भाग येतात. लेफ्टवाला भाग असतो त्याचा हँडल थोडा मोठा असतो. तो पहिल्यांदा केबलच्या साहाय्याने झाडाला गुंडाळून घ्यायचा. त्यामध्ये पहिल्यांदा केबल गोलाकार फिरून दुसऱ्या बाजूने हुकामधून चावीपर्यंत आणावी. चावीमध्ये तिरकस एक्स प्रमाणे अडकावी लागते. अशा प्रकारे शिडीचा दुसरा भागही आपण अडकून घ्यायचा. दोन्ही शिडींच्या रॉडना अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्या कारणाने शिडी इझिली ऑपरेट होते व आपण पाहिजे तेवढ्या उंचीवर आरामात चढू शकतो. तेल लावल्यामुळे काय होतं तर आपण शिडी ऑपरेट करताना वर खाली करताना कुठे अडकत नाही व आरामात ते इझिली ऑपरेट होते.
शिडीला ऑइल लावून घेतल्यानंतर या शिडीसोबत तुम्हाला एक सेफ्टी बेल्ट दिलेला असतो. तो पहिल्यांदा आपल्या कमरेला व नंतर अशा प्रकारे शिडीला अडकवायचा आणि शिडीवर पहिल्यांदा व्यवस्थित उभं राहून घ्यायचं आणि शिडी व्यवस्थित लागली की नाही ते आपण पहिलं बघायचं व नंतर उजव्या पायातली शिडी उजव्या हाताने वर करायची व वर अडकवायची. तसेच डाव्या हातातली शिडी डाव्या पायाने वर करायची व वर अडकवायची. असे करून तुम्ही हळूहळू पहिल्यांदा जर तुम्हाला प्रॅक्टिस नसेल तर एक 5 फुटावर तुम्ही चढू शकता, परत खाली उतरू शकता. असं करून करून तुम्ही माळावर चढायची प्रॅक्टिस करू शकता. सेफ्टी बेल्टचा वापर केल्यामुळे तुम्ही पाहिजे तेवढ्या उंच झाडावर आरामात चढू शकता. तसेच तुम्ही दोन्ही हात सोडून नारळ काढू शकता किंवा इतर काही कामे करू शकता. जर कोणाला उंचावर जाऊन चक्कर आली किंवा भीती वाटली किंवा हात वगैरे सुटला तर तो सेफ्टी बेल्ट असल्याकारणाने झाडावरच अडकून किंवा राहू शकतो किंवा लटकत राहू शकतो. हा सर्वात महत्त्वाचा सेफ्टी बेल्ट वापरल्याचा फायदा आहे. जर तुम्हाला पावसाळ्यात जरी नारळ काढायचे झाले तरी तुम्ही या शिडीने पावसातसुद्धा नारळ काढू शकता. या शिडीला जे केबल आहे ते झाडाला अगदी घट्ट प्रकारे पकडून ठेवतात, त्या कारणाने शिडी घसरत नाही व आपण सुरक्षित झाडावर उभं राहू शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शिडीचा वापर करून अगदी कुठल्याही वयाचा माणूस, अगदी लेडीजसुद्धा नारळाच्या झाडावर आरामात चढू शकते. जर तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या ही शिडी घेत असाल तर एक उत्तम पर्याय तुमच्याकडे आहे. म्हणजे जर दिवसाला 10 नारळांचे नारळ जरी काढले तरी 100 रुपयाप्रमाणे प्रति झाड असे दिवसाला 1000 रुपये तुम्ही 1 ते 2 तासात आरामात मिळवू शकता. तसेच शिडीचा वापर केल्यामुळे चांगल्या प्रकारे व्यायाम होतो. जर तुम्हाला ही शिडी आवडली असेल व तुम्हाला संपूर्ण भारतात कुठेही खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा व तुमचा पत्ता या नंबरवर व्हॉट्सअप करा. जर तुम्ही अजूनही आमचा ॲप डाउनलोड केला नसेल तर प्लेस्टोअरवर जाऊन कृषी तंत्र निकेतन हा ॲप डाउनलोड करा. यामध्ये तुम्हाला शेतीविषयक संपूर्ण माहिती मिळेल व तुम्हाला ॲप संबंधित काहीही शंका असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.